Guys, back to my channel. My name is Priyanshi. तर आम नाना, कनू, मी येत होतो इकडून ज्यूस पिऊन. नाही ते आईसा बसलेली. नंतर आम्ही वीर धरणवर गेलो जेवणासाठी. इथे चकू दीदी आणि दीदी होती, फोटो काढत होती. इथे इशू दीदी आणि रिद्धी दीदी, जयदादा सर्वजण इथे जेवणासाठी थांबले होते. इथे नंतर पप्पांनी उपासाचा नाश्ता खाल्ले. त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण्यासाठी घेतलं. सर्व उपासवाली उपासाचा नाश्ता खात होते. आम्ही जेवत होते. इथे सर्व फोटो काढत होते, व्हिडिओज काढत होते, बोलत होते. सर्व काय ना काय करतच होते, इकडून तिकडून, इकडून तिकडून. आम्ही खूप मज्जा केली वीर धरणवर. त्यानंतर आम्ही जाणार होतो डायरेक्ट. मग खूप जास्त पाणी होता. पाण्याचा वाव बघून मला खूप छान वाटला. सर्वांनी तिथे फोटो काढले. ते आम्ही फोटो टाकत नाही, कारण की व्हिडिओ मोठी होईल म्हणून. इथे नाना फोटो काढत होता. इथे सर्व मागणं सर्वांचे फोटो काढत होते. तुम्ही बघू शकता. इथे आईसा बोलत होती. इथे मी होती, इशू दीदी सोबत बोलत होते. इथे मम्मी न दीदी व्हिडिओ काढत होते, फोटो काढत होते, सर्व काय करत होते. सर्व ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे आठवण म्हणून फोटो काढतो सर्वजण, कोणाही सुद्धा नाही, सर्व. इथे बाबास बोलत होती, काय काय करायचं, कुठे कुठे थांबायचं ते डिसाईड करत होते. डायरेक्ट पंढरपूरला जायचं का असं नाही तर आम्ही चावी मागत होतो दादाविषयी ब्रेजा खोलण्यासाठी, दादा देत नव्हता. मग कंचे पप्पाला बोलवले तेव्हा जाऊन दिलं. नंतर इथे पुरुष मंडळने फोटो काढले, तुम्ही बघू शकता. नंतर इथं महिला मंडळने फोटो काढले. नंतर आम्ही सर्व गाडीत बसण्यासाठी चाललेलो. तुम्ही बघताय, इथे नाना बाहेर निघले गाडीतून. आता इथे आम्ही मध्ये रस्त्याच्या मध्ये थांबलेलो चहा पिण्यासाठी. तर सर्व मागणं चहा पिण्यासाठी येत होते. आम्ही सर्व पुढे होते, लास्ट होतो आम्ही, पण आम्ही नंतर पुढेच जाणार आहात. तुम्ही बघताय, इथे ईशू दीदी आणि श्रीदादाची भांडणं चाललेली.
इथे नानासा बोलत होती, बसली होती. इथे नानासा चहा पित होती. इथे नंतर आम्ही गाडीत गेलो. आम्ही परत गाडी प्रवासासाठी बसलो. इथे श्रीदादाची नाटका किती चांगली ओरडून. छोटा नाना फोटो काढत होता. पप्पा फोटोच्या मध्ये आलेले. नंतर नानाने गाडीत सर्व बसायला चालू केले. आम्ही गाडीत बसण्यासाठी गेलो. पप्पाला तेव्हा सर्वांनी गाडीत बसण्यासाठी फोटो व्हिडिओ शूट घेण्यासाठी होते. पप्पा इथे सर्व फोटोशूट काढत होते. बघताय तुम्ही सर्वजण. फोटो काढल्यानंतर हर एक ठिकाणी तो फोटो काढल्यानंतर आम्ही गाडीत बसून निघालो. पप्पाची एकच पोझिशन व्हिडिओ फोटो व्हिडिओ फॉर्च्युनरमध्ये बसण्याची. तर तुम्ही बघू शकता, आमच्या गाड्या निघाल्यानंतर आम्ही आगरी धर्मशाळेत आल्यानंतर सर्व कामं करत होती, इथे बोलत होती. नंतर इथे चंद्रभागा नदी किती सामसूम झालं होतं. तिथे इस्कॉनला आम्ही गेलो तर संध्याकाळी. नंतर रात्री 8 वाजता भजन चालू झालं वरती तिसऱ्या फ्लोअरवर आगरी धर्मशाळेमध्ये. तुम्ही बघताय, तिकडे मम्मी काम करत होती, बोलत होती, पण तबला वाजवत होते सर, बाबा सर टाल वाजवत होते, पप्पा तबला नाही पखवाज वाजवत होते. सर्व काय सर्व अभंग बोलत होते सर्वजण. दादा अभंग सांगत होता. सर्व आम्ही खूप मजेने बोलत होते. सर्व सर्वांना बोलवत होते भजनासाठी. सर्व भजनात खूप जास्त मजा घेतली. नंतर आम्ही संध्याकाळी निघाले होते चंद्रभागा नदीमध्ये प्रवास करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, इथे प्रवास करण्यासाठी आम्ही सर्वजण निघाले होते टोटल. तर तुम्ही बघताय, तिकडे इस्कॉनला आम्ही जाणार होतो, इस्कॉनला. तर आता आम्ही होडीमध्ये बसण्यासाठी चाललेलो. तर आम्ही होडीमध्ये बसायला गेलो ना, आम्ही बसलो तेवढ्यात माझी पॅन्टच भिजली पूर्ण. सर्वांची लेंगीसी पूर्ण भिजल्या. इथे आम्ही बसलेलो, माग दादासा बसलेली.
इथे मम्मी व्हिडिओ काढत होती. नंतर संध्याकाळ खूपच रात्र होण्यात येणार होती, तर तेवढ्यात आम्ही लवकरात लवकर दर्शन होईल असं दर्शन घेण्यासाठी गेले. तर तुम्ही बघा, इथे आम्ही इस्कॉनला राधाकृष्णाच्या मंदिरात जाण्यासाठी आलो होतो ना. राधाकृष्णाच्या मंदिरात आता 7 वाजण्यासाठी 15 मिनिटं आले होते, तेव्हाच आम्ही लवकरात लवकर आलो. जेवढा लवकर होईल तेवढा लवकर. ना 15 किंवा 10 मिनिटं आलेली, तिथे आम्ही ते बसून घालवली. नंतर ते आम्ही बसून घालवल्यानंतर सर्व भजन ऐकलं आम्ही. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आम्ही असं खूप छान छान भजन ऐकले तिथे, खूप छान. नंतर आम्ही व्हिडिओज पण काढले तिथे. खूप सुंदर सुंदर फ्रेम होते, खूपच जास्त सुंदर. तिथे सर्वजण आली. नंतर 7 वाजता टायमावर सर्वजण आली होती. तुम्ही बघू शकता सर्वजण. वाजवल्यानंतर पडदा खोलण्यात घेतला. तर तुम्ही बघू शकता राधाकृष्णाची एक मूर्ती किती सुंदर होती, अतिशय सुंदर होती. आम्हा सर्वांना राधाकृष्णाची मूर्ती आवडली. आम्ही सर्व पाया पडलो. नंतर सकाळचे किती छानसा नजारा होता इस्कॉनचा. तर तुम्ही बघू शकता इस्कॉनचा सकाळी किती छान छान नजारा होता. ते सर्वजण खालती होती. सर्व बोटीत बसलेली. दुसऱ्या दिवशी आलेली ते बोटीत बसून चाललेले. नंतर आम्ही गेलो होतो, रात्री गेलो होतो आम्ही मंदिरात. तर तुम्ही बघू शकता मंदिराचे वरती कलश. कलश नंतर आमची खूपच मोठी लाईन होती, खूप म्हणजे खूपच. तर तुम्ही बघता इथे आम्ही, कनू, नाना, दादा होती. आत्यासाई सुद्धा आमची मागेच होती.
बघते सर्व बोलत बोलत निघत होते हळूहळू, खूपच हळू. नंतर आम्ही सकाळ झाल्यानंतर कॉफी पिण्यासाठी गेलो, चहा पिण्यासाठी गेलो होते. इथे दादासा बसलेली.
वो फोन पे बघ रहा है, देखो.
नंतर आमचे इथे खालती आगरी धर्मशाळा खालती तिथे सप्ताह बसलेला, तर खूप छान छान रांगोळ्या काढलेला. सकाळ सकाळ त्या सप्त्यातल्या लोकांना आम्ही जेवणही सुद्धा दिला. आणि दर वर्षाची कथा आहे आमची, 20 वर्ष झाले आमची कथा चालू आहे का दर एक वर्षी आम्ही सर्वांना जेवण देऊ. आमची पप्पा नाही आले तरी आम्ही येऊ. पप्पा सुद्धा बोलले काही पुढेही अशी प्रथा चालू. आमचे खारघरचे बाबा बाहेर गेले होते गेट जवळ. जेवढी पण माऊलीची भक्त जात होते त्यांना बोलत होते का जेवणासाठी या, येऊन जा, माऊलीचा प्रसाद खाऊन जा. ते भक्तांनी महाप्रसादाचा योग घेतला, खूप म्हणजे घेतला. इथे मी पाणी वाढत होतं, कनू पत्रावल्या वाढत होती, दिदीसा लोणचा वाढत होती, सर्वजण सर्व काय वाढत होते. असं जेवत होते, काम करून नंतर जेवले. त्या हर्षद दादा असं जेवत होती, हर्षद दादा, बाबा, नाना असं जेवत होते. इथे आत्या जेवायला बसलेली होती, बाबा बसलेला जेवायला, खारघरचा बाबा नंतर बसला जेवायला. इथे सप्त्यातली लोक बोलत भजन करत होती. इथे बाहेर आमची लोक बसलेली, आमची माणसं सर्व बसलेली होती. इथे नानाही सुद्धा बसलेला. इथे फोटो काढत होती आत्यासा, नानासा, बाबासा. तर फोटो काढल्यानंतर आम्ही आगरी धर्मशालाची सुद्धा व्हिडिओ काढली. आम्ही नंतर बाहेर जाऊन खूप लांबना फोटो काढला, आडवं तिडवं फोटो काढलं पप्पांनी. नंतर पप्पांनी टिक्का लावून घेतला. तुम्ही बघू शकता टिक्का लावत होते. इथे सर्वांचे असं टिक्का लावले होते, माझेही सुद्धा लावलेले टिकला. सर्वांनी म्हणजे आमचे परिवारांनी टिक्का लावलेला.
ला लावून घेतला. खूप सुंदरसा टिकला लावून घेतला. नंतर पप्पानी सुद्धा सुंदरसा टिकला लावून घेतला. इथे सर्व टिकला लावूनही जातात. टिकला लावण्याचा कोणीही जण
आधार करत नाही.
साठी आल्यावर चंदनाचा टिक्का, त्याच्यावर केसरी आणि काला बुक्का सर्व आनंदाने लावून जातात. आनंदाने सर्व टिक्का लावून जातात.
हरी माऊली माऊली.
ते दीदीचे सामान बघून जात होते. मीनी खूप सुंदरसा टिक्का लावलेला. इथे बाबा जेवण दाखवत होते. इथे नाना जेवण दाखवत होते. इथे आत्या जेवण दाखवत होती. इथे केतन नाना जेवण दाखवत होता. इथे दीदीचा पप्पा जेवण दाखवत होता. नाना हावली खात होता. इथे आम्ही फोटो बघा खूप सुंदर सुंदर असे काढले सर्वांनी. आम्ही तिघांनीही सुद्धा सुंदरसे फोटो काढले. तुम्ही बघताय आत्या सन्वी सुद्धा कनू आणि नानांनी फोटो सुंदरसा काढला. आम्ही सर्वांनी सह आलेले परिवाराने फोटो काढला खुशीने. ते इथे तुम्ही बघू शकता नाना फोटो काढला. इथे पप्पा सनी फोटो काढला. इथे जीतदादाच्या पप्पांनी फोटो काढला. इथे नाना बाबांनी फोटो काढला. खूप सुंदरसा टिक्का लावलेला. मम्मी पप्पा माझे नुसते व्हिडिओज काढत होते. कनू माझ्या बाजूला व्हिडिओ. ते आम्ही घरी जाण्यासाठी निघाले होते. पप्पा गाडी चालवत होते. आमचे पुढे सुद्धा फॉर्च्युनर होती. आम्ही पण फॉर्च्युनर मध्ये बसलेले. आमच्या मागे दोन ब्रेझा आणि एक स्विफ्ट चालत होती. तर आम्ही ते नुसते बोलतच होते सर्वजण. आम्ही तिघा तर झोपलो, श्रीदादा, कन्नू, मी.
पाय मोठं आहे असं का?
चिंदाकतान तिची बोटा. शाळेतली बुटा बिटा घालून आली ना, लाल होता ना पाय. त्याच्या हाताला तुम्ही बघलाच नाही?
याचे बघले, तिचे बघलेलं.
तिचं मोठा आहे.
सुंदरशी झाडं होती, खूपच सुंदर, किती सुंदर. नंतर आम्ही मिसल पाव खाण्यासाठी थांबलो. पुरी भाजी आणि मिसल पाव आणि चहाही सुद्धा पिण्यासाठी थांबले होते आम्ही.
अरे बाहुलावर 50 लाख दे, उद्या घेते फॉर्च्युनर. बाबाजाई बाजी मारली हा? <laughs> ऐकत नाही. गणेश भाऊनी पण बाजी मारली. इसू काला असतंय हे देखो हमारी.
दीदी कंटाळलेली पुरी भाजी कधी आहे म्हणून.
शेठ, काय झाला? रडतो कशाला? काय झालं तुम्हाला रडायला? असं आहे का? एव्हरीबडी.
दादा, चकू दीदी, दीदी, मम्मी पावभाजी खात होती. सर्व जण एकच प्लेट मध्ये बघू शकता. खुशीने नाश्ता केला सर्वांनी, आम्ही सुद्धा. आम्ही मागे बसलेले. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट मध्ये कसे वाटले. धन्यवाद.